लग्नाची बेडी या मालिकेच्या तीन मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आकाश आणि रीना हे अमेरिकेहून घरी आलेले असतात. त्यावेळेस सिंधू ही विचार करते, मला काहीतरी गडबड वाटत आहे, मला यांना धडा शिकवावाच लागेल असे ठरवून ती पुढे विचार करते. परंतु सिंधू आपल्याला थोडं सावध राहावं लागेल, कारण हे दोघे रुक्मिणी काकूचे नातेवाईक आहेत आणि त्यांना जर काही झाले तर रुक्मिणी काकू आपल्याला अशी सोडणार नाही. त्यानंतर आपण पाहतो सिंधू ही सर्वांसाठी चहा करते. तेव्हा रीनाही बोलते, यांना चहा नको, यांना शुगरचा त्रास आहे. आणि मग सिंधू त्यांच्यासाठी कारल्याचं ज्यूस घेऊन येते आणि त्यावेळेस ते दोघेही ते घेण्यास नकार देतात आणि सिंधू बोलते, नाही तुम्हाला हे घ्यावंच लागेल, कारण शुगरवर हा एकदम रामबाण उपाय आहे. आणि आपण पाहतो जेवताना देखील सिंधू ही त्या दोघांसाठी उकडलेल्या भाज्या घेऊन येते आणि बोलते, तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घेतलीच पाहिजे. आणि रुक्मिणी देखील त्या दोघांना बोलते, हो सिंधू जे बोलत आहे ते एकदम बरोबर आहे, आपापल्या तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. आणि नाविलाजाने ते दोघेही उकडलेल्या भाज्या खाऊ लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सिंधू ही कशा प्रकारे आकाश आणि रीना या दोघांना घरातून बाहेर काढणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नाची बेडी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.